जय जय रघुवीर समर्थ. श्रीमद दासबोध दशक सहावा देवशोधनाचा. यात देखील श्री सद्गुरूंनी काय सांगितले ते या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजेल. कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यासच कृपया माझ्या यूट्यूब चॅनेल परमार्थला सबस्क्राईब करा. श्री राम समर्थ. जय सद्गुरू. श्रीमद दासबोध दशक सहावा देवशोधनाचा समास नववा सारशोधननिरूपण नाम श्री राम समर्थ. गुप्त आहे उदंड धन, काय जाणती सेवकजन, तयांस आहे ते अज्ञान, बाह्याकाराचे गुप्त ठेविले उदंड अर्थ, आणि प्रगट दिसती पदार्थ, शहाणे शोधिती स्वार्थ, अंतर्य असे तैसे अदृश्य हे अमाईक, पाहत असती सकळ लोक, परी जयांस ठाऊका विवेक, ते अंतर जाणती. द्रव्य ठेवून जळ सोडिले, लोक म्हणती सरोवर भरले, तयाचे अभ्यंतर कळले, समर्थ जनांसी. तैसे ज्ञाते जे समर्थ, तीही ओळखिला परमार्थ, इतर ते करीती स्वार्थ. दृश्य पदार्थांचा काबाडी वाहती काबाड, श्रेष्ठ भोगिती रत्ने अजाड, हे अजयांचे त्यांस गोड, कर्मयोगे एक काष्ठ स्वार्थ करीती, एक शुभा एकवटिती, तैसे नव्हेत की नृपती, सारभुक्ते जयांस आहे विचार, ते सुखासनी झाले स्वार, इतर ते जवळील भार, वाहतची मेले. एक दिव्यान्य भक्षिती, एक विष्ठा सावडिती, आपण वर्तल्याचा घेती साभिमान. सार सेविजे श्रेष्ठ्य, असार घेईजे वृथा पुष्ट्य, सारासाराची गोष्टी सज्ञान जाणती. गुप्त परीस चिंतामणी, प्रगट खडे काचमणी, गुप्त हेम रत्नखाणी, प्रगट पाषाण मृत्तिका, अव्हा शंख वावेल, गुप्त वनस्पती अमूल्य, एरंड धोत्रे बहुसाल, प्रगट शिंपी, कोठे दिसेना कल्पतरू, उदंड शेरांचा विस्तारू, पाहता नाही मैलागरू, बोरी बाभळी उदंड, कामधेनु जाणीजे इंद्रिय, सृष्टींत उदंड खिल्लारेय, महद्भाग्य भोगीजे नृपवर्य, इतरा कर्मानुसार नाना व्यापार करीती जन, अवघेच म्हणती सकांचन, परंतु कुबेराचे महिमान कोणासीच न ये. तैसा ज्ञानी योगीश्वर, गुप्तार्थलाभाचा ईश्वर, इतर ते पोटाचे किंकर, नाना मते धुंडिती, तस्मात सारतेय दिसेना, आणि असारतेय दिसे जना. सारासार विवंचना साधू जाणती, दिसेना जे गुप्त धन, तयास करणे लागे अंजन. गुप्त परमात्मा सज्जन, संगतीय शोधावा, रायाचे सान्निध्य होता, सहजची लाभे श्रीमंतता, तैसा हा सत्संग धरिता, सद्वस्तू लाभे, सद्वस्तूस लाभे सद्वस्तू, अव्यवस्थासी अव्यवस्तू, पाहता प्रशस्तासी प्रशस्तू, विचार लाभे. म्हणून हे दृश्यजात अवघे आहे अशाश्वत, परमात्मा अच्युत अनंत, तो या दृश्यावेगळा, दृश्यावेगळा दृश्यांतर्य, सर्वात्मा तो चराचर्य, विचार पाहता अंतर्य निश्चयो बाणे. संसार त्याग न करिता, प्रपंच उपाधी न सांडिता, जनांमध्ये सार्थकता विचारांची होय. हे प्रचितीचे बोलणे, विवेके प्रचित बाणे. प्रचित पाहतील ते शहाणे, अन्यथा नव्हे. प्रचित आणि अनुमान, उधार आणि रोकडे धन, मानस पूजा प्रत्यक्ष दर्शन, यास महदंतर पुढे जन्मांतर्य होणार. हा तो अवघाच उधार, तैसे नव्हे सारासार. तत्काळ लभे, तत्काळची लाभ होतो, प्राणी संसार्य सुटतो, संशय अवघाची तुटतो, जन्म मरणांचा. याची जन्मे येण्यांची काळय, संसार्य होईजे निराळय, मोक्ष पाविजे निश्चय, स्वरूपाकार्य. ये गोष्टीस करी अनुमान, तो शीघ्रची पावेल पतन, मिथ्या वदेल त्या साण. उपासनेची हे यथार्थची आहे बोलणे, विवेके शीघ्रची मुक्त होणे, असोनी कान्हींच नसणे. जनांमध्ये देवपद आहे निर्गुण, देवपदीय अनन्यपण, हाची अर्थ पाहता पूर्ण समाधान बाणे देहींच विदेह होणे, करून कान्हींच न करणे. जीवनमुक्तांची लक्षणे. जीवनमुक्त जाणती एरवी हे खरे न वाटे, अनुमानेंची संदेह वाटे, संदेहाचे मूळ तुटे. सद्गुरुवचने इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे सारशोधन निरूपण नाम समास नववा. जय जय रघुवीर समर्थ. व्हिडिओ आवडल्यास कृपया माझ्या यूट्यूब चॅनेल परमार्थला सबस्क्राईब करा. श्रीराम समर्थ. जय सद्गुरू.